नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक 5चा दौंडचा SRPFचा दिनांक 28 मार्च 2018 साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण 3 भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण 75 प्रश्न पाहिलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण ते शेवटचा भाग म्हणजेच भाग 4 पाहणार आहोत. तर या भाग 4मध्ये देखील आपण त्याचे शेवटचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये असेच प्रश्न असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळत पाहूया. आजच्या या आपल्या राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5च्या दौंडच्या SRPFच्या पेपरमधील भाग 4मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 76 तुम्ही येथे पाहू शकता. काय दिलेला आहे? पुढे दिलेला शब्दगट कोणत्या वेन आकृतीशी संबंधित आहे? तर आता इथे वेन आकृती संबंधित आपल्याला गट निवडायचा आहे. तर गट काय दिलेला आहे इथे? ज्वारी, तांदूळ आणि तृणधान्य, तर असा गट दिलेला आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर ज्वारी आणि तांदूळ हे काय आहेत? तर तृणधान्य आहेत. म्हणजे असे हे जर म्हणलं तृणधान्य तर त्याच्यामध्ये काय ज्वारी आणि तांदूळ वेगवेगळे तृणधान्य येतात. म्हणजे इथे या प्रकारची अशी वेन डायग्राम तयार होते. तर या प्रकारची वेन डायग्राम कशामध्ये दिली आहे? तर इथे तुम्ही पाहिलं तर 1 2 3 तर ऑप्शन 4मध्ये दिलेला आहे. तर या प्रकारची वेन डायग्राम येणार आहे कशासाठी? तृणधान्य ज्यामध्ये ज्वारी व तांदूळ, ऑप्शन 4 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील तर असाच प्रश्न आहे. पुढे काय दिलेलं आहे? पुढील आकृतीचे निरीक्षण करून पर्यायातून उत्तरे आता आपल्याला इथे निवडायचे आहेत. तर याप्रमाणे इथे तुम्हाला आकृती दिली आहे, तर आपण इथे झूम करून पाहूयात मोठी डायग्राम. तर या प्रकारची आपल्याला इथे आकृती दिलेली आहे. तर आता ही जी डायग्राम दिली आहे तर याचे स्पष्टीकरण ते इथे म्हणजे PDFमध्ये दिलेलं नाही. तर आता PDF थोडी खराब आहे, तर यामध्ये एक्सप्लेनेशन आता आपण इथे डायरेक्ट इथे प्रश्न दिलेले आहेत. तर याचं इथे कशाबद्दल काय माहिती दिली आहे तर इथे दिलेलं नाही, त्यामुळे आपण डायरेक्ट आता पुढचे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 79, कारण याबद्दल काय आहे त्यांचं डिटेल दिलेलंच नाही. तर प्रश्न क्रमांक 79 आपण पाहूयात काय दिलेलं आहे इथे. तर आज सरिता ही रेखापेक्षा 15 वर्षांनी मोठी आहे. म्हणजे आजचं सरिताचं जे वय आहे तर ते रेखापेक्षा 15 वर्षांनी जास्त आहे. 6 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज 33 वर्ष होते. तर सरिताचे आजचे वय किती आपल्याला काढायचे आहे. तर कसं सॉल्व्ह करतो आपण? तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. आपल्याला काय दिले? सरिता ही रेखापेक्षा 15 वर्षांनी इथे मोठी आहे दिलेलं आहे. तर आता इथे काय करायचं? रेखाचं वय आपण एक्स मानायचं. रेखाचं जर वय एक्स असेल तर सरिता काय रेखापेक्षा 15 वर्षांनी मोठी आहे, म्हणजे एक्स अधिक 15 हे कोणाचं वय होणार आहे? तर ते सरिताचं वय होणार आहे. म्हणजे रेखाचं वय हे आपण एक्स मानलं, तिच्यापेक्षा 15 वर्षांनी मोठी म्हणजे सरिताचं वय एक्स अधिक 15 आहे. 6 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज 33 वर्ष होते.
तर आता 6 वर्षानंतर हिचं वय काय होणार आहे? एक्स अधिक 6 होणार आहे. आणि हिचं वय काय होणार आहे? एक्स अधिक 15 अधिक 6 म्हणजे काय होणार आहे? एक्स अधिक 21. आणि ह्या दोघींच्या वयाचे मिळून म्हणजे एक्स अधिक 6 आणि एक्स अधिक 21 किती आहे तर ते 33 येतं. म्हणजे एक्स अधिक 6 अधिक एक्स अधिक 21 बरोबर किती होतं आहे तर ते 33 होत आहे दोघांच्या वयाची बेरीज. तर आता एक्स आणि एक्स काय? 2x आणि हे 21 आणि 6 किती तर ते 27 होतात. तर 27 जे आहे तर इकडे अधिक 27 आहेत, तिकडे गेल्यावर ते 33 मधून काय होणार? वजा 27 होतील. म्हणजे 33 मधून 27 गेले, राहिले किती तर 6. म्हणजे 2x बरोबर 6. मग एक्स बरोबर काय ह्या 6ला भागाकारात जाणार, एक्स बरोबर काय येणार? 3 येणार. म्हणजे आपल्याला एक्स ही किंमत मिळाली 3. म्हणजे एक्स हे कोणाचं वय आहे तर ते आपण मानलेलं आहे तर ते म्हणजे सरिताचं वय आपण मानलेलं आहे. म्हणजे रेखाचं वय आपण एक्स मानलेलं आहे तर ते किती 3 आलं. तिच्यापेक्षा कोण म्हणजे सरिताचं वय काय असणार आहे तिच्यापेक्षा 15ने जास्त, म्हणजे 3 अधिक किती 15 म्हणजे किती येईल तर किती येतं 3 अधिक 15 तर ते 18 येतं. म्हणजे आज ही सरिता ही रेखापेक्षा 15 वर्षांनी मोठी आहे. 6 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज जर 33 वर्ष होती तर सरिताचे जे आजचे वय आहे तर ते काय म्हणजे सरिताचं आजचं वय आपल्याला काढायचं आहे. तर सरिता काय रेखापेक्षा 15 वर्षांनी मोठे आहे, रेखाचं वय 3 आलं आहे. मग त्यामध्ये जर 3 ॲड केलं 15मध्ये तर ते किती येतं 18 वर्ष. तर ते ऑप्शन 3मध्ये दिलेलं आहे. तर ते थोडी प्रिंटिंग मिस्टेक झाली आहे. तर किती 18 वर्ष हे कोणाचं वय असणार आहे तर ते सरिताचं आजचं वय असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 80. जर दक्षिण दिशा आग्नेय झाली तर नैऋत्य दिशेस कोणती दिशा येईल? तर आता याप्रमाणे तुम्ही इथे 8 दिशा पाहू शकता. तर आता इथे काय म्हणले दक्षिण दिशा आग्नेय झाली तर दक्षिण कोणती ही आहे, तर ही काय झाली आग्नेय दिशा झाली. म्हणजे आग्नेय इकडं असते तर ही आग्नेय आली इकडे दक्षिण दिशा जागी. तर नैऋत्य दिशेस कोणती दिशा असेल तर नैऋत्य दिशा कोणती असते इथे नैऋत्य दिशा असते. तर ह्या जागी कोण जाणार आहे तर इथली दक्षिण दिशा नैऋत्यला कोणती दिशा जाणार आहे तिकडे तर ही नैऋत्य दिशा इथे होती, पण आता इथे आग्नेय इथं आल्या म्हणजे दक्षिण इथे येणार आणि ही नैऋत्य जी आहे तर ती कुठे येणार आहे तर ती पश्चिमेला येणार आहे. म्हणजे हेच आपलं ॲन्सर असणार आहे. तर नैऋत्य दिशेस कोणती दिशा येईल तर नैऋत्य दिशा सध्याला जी आहे तर ती पश्चिम दिशेला येणार आहे. म्हणजेच ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. तर इथे प्रश्न असा विचारला आहे की नैऋत्य दिशा सध्या कोणत्या दिशेला आहे तर ती पश्चिम दिशेला आहे. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 81. तर काय दिलं इथे आपल्याला 5 तासाचे 25 सेकंदाशी गुणोत्तर काय असेल? तर आता 5 तास, 5 तास म्हणजे किती, एका तासात किती, तर आता इथे सेकंदामध्ये कन्वर्ट करावं लागेल. तर एका तासात किती 3600 सेकंद म्हणजे 3600 सेकंद असतात. म्हणजे 5 तासाचे 5 गुणवले 3600 हे आणि किती 25 सेकंदाशी गुणोत्तर काढायचं आहे म्हणून भागिले 25. तर इथे जर तुम्ही 5ने भागावला, 5 एके 5, 5 5 25, परत 36ला जर 5ने भागलं, 5 एके 5, 5 7 35, उरले 1, वरून घेतले 0, 5 दोन्ही 10 आणि 0ला 0, म्हणजे काय राहतं 720 आणि ते खाली 1 राहतं, म्हणजे 720 भागिले 1 किंवा 720 1 हे काय असणार आहे 5 तासाचे 25 सेकंदाशी गुणोत्तर असेल. ऑप्शन 4 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 82. तर काय दिले इथे आपल्याला, एका धावण्याच्या स्पर्धेत अमरच्या पुढे 7 स्पर्धक होते. म्हणजे अमर ज्या जिथे आहे तर त्याच्या पुढे 7 स्पर्धक होते. अशोक अमरच्या मागे चौथा होता, म्हणजे अमरच्या मागच्या बाजूला चौथ्या नंबरवर अशोक होता. अशोकचा शेवटून 8वा क्रमांक होता, म्हणजे अशोक ज्या दिशेला होता शेवटून तर त्याचा जो क्रमांक आहे तर तो शेवटून 8वा क्रमांक होता. तर त्या शर्यतीत एकूण किती स्पर्धक होते? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर बघा आपल्याला काय दिलेलं आहे, अमरच्या पुढे 7 स्पर्धक होते. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे जर अमर इथे असेल तर त्याच्या पुढे 7 स्पर्धक असणार आहेत आणि 8वा जो आहे तर तो अमर असणार आहे. अमर आणि अशोक जो आहे तर अमरच्या नंतर चौथा आहे, म्हणजे अमर आणि अशोकमध्ये 3 मुले असणार आहेत. आणि अशोकचा नंबर कितवा आहे, इकडून शेवटून कितवा त्याचा 8वा आहे, म्हणजे त्याच्या मागे अजून किती 7 मुले असणार आहेत. इथे जर तुम्ही पाहिलं तर एकूण किती झाले, हे 7, हे 3 आणि हे 7, म्हणजे 14 आणि 3 17 आणि अमर आणि अशोक 2, म्हणजे किती झाले 19. म्हणजे 19 जे आहेत तर त्या रांगेमध्ये एकूण मुले असणार आहेत किती 19, तेच आपलं ॲन्सर असेल. म्हणजेच तर इथे 19 जे आहे तर ते ऑप्शन 3 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 83. तर आता इथे काय दिलं आहे आपल्याला, मीटरच्या दोरखंडाचे 1-1 मीटरचे तुकडे कापून तयार करायचे आहेत. म्हणजे आता मीटरच्या दोरखंडाचे 1-1 मीटरचे तुकडे आपल्याला कापून म्हणजे करायचे आहेत. प्रथम त्या दोरखंडाचे 2 टोके एकत्र जुळवून घेतली. म्हणजे आता समजा हा जर दोरखंड आहे तर त्यांनी काय केलं तर हा दोरखंड म्हणजे दोन्ही टोके जी आहेत तर ती एकत्र अशी जुळवून घेतली. तर हवे असलेले तुकडे मिळवण्यास कमीत कमी किती वेळा आपल्याला कापावे लागेल? तर इथे दोरखंड जो आहे तर इथे त्यांनी द्यायचं राहिलेला आहे तर किती 69 मीटर लांबीचा दोरखंड दिलेला आहे. तर आता आपल्याला त्या दोरखंड कापायचा आहे. तर आता असा जर दोरखंड असेल तर असा जर आपण ते जुळवला तर आपल्याला इथे किती तुकडे करावे लागतील जेणेकरून कमीत कमी त्याचे किती वेळा कापावं लागेल. तर आता इथे काय करावं लागेल, 69 भागिले आपल्याला 2 करावं लागेल.
म्हणजे 69 भागिले 2 जर केलं तर पूर्णांक किती येतो, तर तो म्हणजे किती येतो, 34 येतो. मग 34 दोन्ही 68, 68 पॉईंट येतं. आणि आपल्याला काय करावं लागतील, एकूण 34 कट मारावं लागतील. म्हणजे असे 34 जर कट मारले तर त्याचे किती, 69चे किती, 68, आणि हा एक इथला 69, म्हणजे 69 भाग जे आहेत तर त्याचे आपल्याला मिळणार आहेत. म्हणजे इथे 69 द्यायचं त्याने राहिलेलं, तर एकूण आपल्याला किती कट कापावे लागतील असं विचारलेलं होतं. तर इथे त्याचा डायरेक्ट आन्सर असणार आहे 34 कट कापावे लागतील, ऑप्शन 4मध्ये दिले. तर प्रश्न क्रमांक 85 तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे आपल्याला एक अक्षरमालिका दिलेली आहे. तर काय दिलेलं आहे, A dot B A dot C B A A C dot A A dot परत बी ए. तर आता ही अक्षरमालिका याप्रमाणे दिलेली आहे. तर ते जिथे जिथे डॉट आहे तर तिथे काय अक्षर येतील ते आपल्याला शोधायचं. तर त्या PDF मध्ये थोडी प्रिंटिंग मिस्टेक आहे. तर याप्रमाणे ही अक्षरमालिका आहे, तुम्ही इथे पाहू शकता. A dot B A dot C B A A C dot A A dot B A. तर असे जेव्हा येतात तेव्हा काय करायचे, याचे गट पाडायचे. इथे जर तुम्ही पाहिलं तर एकूण किती अक्षरे आहेत, तर एकूण 16 अक्षरे आहेत, म्हणजे त्याचे 4 4चे गट पडू शकतात. तर आता इथे जर तुम्ही नीट जर ऑब्झर्वेशन केलं तर ए नंतर डॉट आहे, परत बी आहे, परत ए आहे. इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे C B A A C म्हणजे बी ए ए सी याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं तर बी ए ए सी, मग इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे ए सी बी ए याप्रमाणे देखील येऊ शकतं. A C B A, A C B A, A C B A याप्रमाणे इथे येऊ शकतं. म्हणजे A C B A A, A C B A. मग इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे काय येणार, मग आता इथे जर व्यवस्थित जर ऑब्झर्वेशन केलं ए ए सी बी याप्रमाणे येतं. काय येतं, ए ए सी बी. तर आता इथे ए ए सी बी म्हणजे ए नंतर काय, आता इथे पुढे बी आहे म्हणल्यावरती सी असणार आहे, म्हणजे ए ए सी बी, परत इथे ए ए आणि हे सी बी, मग इथे ए येणार आहे, परत ए ए सी आणि इथे बी, म्हणजे हा एक गट, हा एक गट, हा एक गट. आता पुढे काय, ए ए आणि इथे डॉट आहे म्हणजे इथे सी असणार, A A C B, A A C B याप्रमाणे हा गट चालू आहे. मी रिकाम्या जागी जर तुम्ही पाहिलं तर सी ए बी सी काय भरावं लागेल आपल्याला, सी ए बी सी हे जे आहे तर ते 3 म्हणजे 4 शब्द आपल्याला भरावे लागतील. तर ते सी ए बी सी भरावे लागतील. तर इथे ऑप्शन 1 मध्ये दिलेलं आहे, तर इथे ई दिलेलं आहे, तर इथे ई नाही तर इथे सी आहे, सी ए बी सी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 86. तर इथे काय दिलेलं आहे आपल्याला, इथे देखील आपल्याला एक अंकमालिका दिलेली आहे. काय दिलेली आहे, 0 6 24 60 120. तर पुढे काय, तर आता इथे जर तुम्ही नीट ऑब्झर्वेशन केलं, तर नीट जर ऑब्झर्वेशन केलं तर इथे काय दिसतं तुम्हाला, 0 म्हणजे काय, 1चा घन वजा 1, 1चा घन किती असतो, तर 1, 1 वजा 1 0. त्याप्रमाणे इथे 6 म्हणजे 2चा घन वजा 2 म्हणजे 2चा घन किती असतो 8, 8 वजा 2 म्हणजे 6. तर या प्रमाणात हे घेतलेलं आहे, तुम्हाला आता समजलं असेल. तर पुढे काय 3चा घन वजा 3, 3चा घन असतो 27, 27 मधून 3 गेले राहतात 24. त्याप्रमाणे आता पुढे काय आहे 60 आहे, 4चा घन किती असतो 64, 64 वजा 4 किती 60. त्याप्रमाणे पुढे 120 आहे म्हणजे 5चा घन 125 वजा 5. तर आता पुढे काय यायला पाहिजे 6चा घन वजा 6. तर 6चा घन किती असतो तर तो 216 असतो आणि 216 मधून जर 6 गेले तर हातात किती 210. 210 इथे तुम्हाला ऑप्शन बी मध्ये दिसत आहे, तर तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 87. तर इथे आपल्या गटात न बसणारे पद ओळखायचे आहे. तर काय काय दिले वीणा, सतार, सारंगी व बासरी. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर वीणा, त्याप्रमाणे सतार आणि सारंगी हे काय तर तंतु वाद्य आहेत, म्हणजे तारेने म्हणजे याचा ध्वनी निर्माण होतो. तर तुम्ही पाहिलं असतील वीणा, सतार, सारंगी त्या हाताने आपण वाजवतो, तार असते त्यावर. पण बासरी कसं आहे तर आपल्या तोंडाने वाजवावं लागतं, म्हणजे हे कसं शिशिर वाद्य आहे. बासरी, सनई तर हे शिशिर वाद्यामध्ये मोडतात. म्हणजे बासरी जो आहे तर तो वेगळ्या गटात मोडतो आणि वीणा, सतार, सारंगी एका गटात येतात. म्हणून ऑप्शन 4 जे आहे तर ते बासरी गटात न बसणारे पद असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 88. सोबतच्या आकृतीत एकूण रेषाखंडे किती आहेत? तर आता इथे जर तुम्ही आता आकृती आपण झूम करून थोडी पाहूया. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर आपल्याला काय काय दिलेलं आहे इथे A B C D E. तर आता इथे 5 बिंदू दिलेले आहेत आणि एक मोठी रेषा दिलेली आहे. तर एकूण रेषाखंड आपल्याला विचारलेले आहेत. तर जेव्हा तुम्हाला एक अशी रेषा दिलेली असते व त्यावर असे बिंदू दिलेले असतात तर काय असतात, जेवढे बिंदू असतात ना त्याच्या डबल रेषाखंड असतात, एवढंच तुम्ही लक्षात ठेवा. तर आता इथे A B C D E एकूण किती 5 बिंदू दिसत आहेत, म्हणजे 5च्या डबल किती 10, म्हणजे यामध्ये एकूण किती रेषाखंड असणार आहेत तर 10 रेषाखंड असणार आहेत. तर 10 इथे तुम्हाला ऑप्शन 3 मध्ये दिसत आहे, तेच आपलं ॲन्सर असेल. तर एकूण रेषाखंड विचारले तर ते जेवढे बिंदू असतात त्याच्या डबल रेषाखंड तयार होतात. ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल 10. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 89. तर आता इथे देखील एक आकृती दिली आहे, तर सोबतच्या आकृतीत एकूण त्रिकोण किती आहेत आपल्याला शोधायचे आहे. तर कसं शोधतो आपण हे, तर बघा यासाठी एक शॉर्ट ट्रिक असते. तर काय करायचं, इथे जेवढे त्रिकोण आहेत तर त्यामध्ये अंक लिहून घ्यायचे, 1 2 3 4 5 आणि किती 6, ह्या सर्वांची बेरीज करायची. 6 आणि 5 11 आणि 4 15, 15 आणि 3 18, 18 आणि 2 20 आणि किती 21. म्हणजे जेवढी बेरीज होते सरळ अंक लिहायचे आणि जेवढी बेरीज होते तेवढे जे आहे तर यामध्ये त्रिकोण असणार आहेत. किती आलं 21. तर 21 इथे ऑप्शन पर्याय 1 मध्ये तुम्हाला दिसत आहे, तेच आपला आन्सर असणार आहे 21 म्हणजे 1, म्हणजे एकूण 21 त्रिकोण आहेत सोबतच्या आकृतीमध्ये. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 90. तर इथे काय दिलेलं आहे, मराठी महिन्याच्या पुढे येणारा क्रम ओळखायचा आहे आपल्याला. तर आपल्याला इथे काय दिलेलं आहे क्रम, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, तर पुढे काय येईल आपल्याला शोधायचं आहे. तर काय असतो? भाद्रपद, अश्विन, कार्तिक आणि पुढे मार्गशीर्ष असतो. तर चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक आणि पुढे मार्गशीर्ष. तर इथे पुढचा आपल्याला महिना शोधायचा होता. कार्तिक नंतर कोणता असतो मराठी महिना? तर तो मार्गशीर्ष असतो. तर मार्गशीर्ष इथे ऑप्शन 2 मध्ये दिलेलं आहे, त्याचा आपलं ॲन्सर असणार आहे. तर मराठी महिने देखील तुम्ही पाठच करून ठेवा, कारण कधीही काहीही विचारलं जाऊ शकतं. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 91. तर इथे काय दिलेलं आहे? 60.325 या संख्येतील 2 या अंकाची स्थानिक किंमत ही 6 अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर आता इथे जर तुम्ही पाहिलं 2 अंकाची स्थानिक किंमत किती आहे? 2 भागिले 100 एवढी त्याची स्थानिक किंमत आहे. आणि 6ची स्थानिक किंमत किती आहे? तर ती 60 आहे. 2 भागिले 100 ही 60च्या किती पट आहे आपल्याला काढायचं आहे. म्हणजे किती पट असणार आहे तर ती, तर 60 भागिले 2 भागिले 100 म्हणजे किती? तर 60 भागिले 2 म्हणजे 3 आणि 3 गुणिले 100 म्हणजे 3, 3 गुणिले 100 जर तुम्ही केलं तर ते किती येतं? 3000 येतं. 30 गुणिले 100, सॉरी 30 गुणिले 100 म्हणजे किती? 3000, म्हणजे 1/3000 पट असणार आहे. किती? 1/3000 पट जी आहे तर ती जी आहे तर ती 6 अंकाच्या स्थानिक किमतीच्या पट असणार आहे. 2 अंकाची स्थानिक किंमत किती? 1/3000 पट. ऑप्शन 4 मध्ये दिसत आहे तुम्हाला. म्हणजे हे कसे येणार? ह्या 2/100 ह्याच्या किती पट आहे म्हणजे त्याला आपल्याला ह्या 60ने भागावं लागेल. म्हणजे 2/100 भागिले 60 जर केलं तर काय येतं? 2/6000 येतं. आता 2/6000 म्हणजे काय? बेके बे बेत्रिक 6 म्हणजे 1/3000 याप्रमाणे येतं. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे ऑप्शन 4 जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 92. 12 सेकंदास 1 याप्रमाणे अर्ध्या तासात किती पोळ्या लाटून होतील? तर आता 12 सेकंदाला 1, तर आता अर्ध्या तासातले आपल्याला काय करावं लागतील? एकूण सेकंद किती आहेत तरी काढावं लागतील. अर्ध्या तासात काय 30 मिनिट असतात आणि 30 मिनिटाचे एकूण 30 गुणिले 60 सेकंद एवढे सेकंद आले. तर आता किती? 12 सेकंदाला 1 म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? ह्या 12ने या एकूण सेकंदाला भागावे लागेल. तर 12 एके 12, 12 पंचे 60, म्हणजे इथे राहिलं काय? 30 गुणिले 5 म्हणजे किती? 150. म्हणजे 12 सेकंदाला 1 याप्रमाणे अर्ध्या तासात किती? 150 जे आहेत तर त्या पोळ्या लाटून होतील. ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 94 काय दिलेला आहे इथे? 7 अधिक 35 भागिले 7 वजा 3 गुणिले 4. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर हे कसं येतं? 7 अधिक 35 भागिले 7. तर आता 35 भागिले 7 आपण असं इथे लिहून घेऊ आपण. 7 अधिक 35 भागिले 7 वजा 3 परत गुणुले 4, तर याप्रमाणे आहे. तर आता इथे अगोदर भागाकार होणार, 7 1 7, 7 5 35, म्हणजे 7 आणि 5 किती इथे आलं 12 आलं, म्हणजे 12 वजा आहे 4 त्रिकोण किती 12, म्हणजे 12तून 12 गेले राहिले किती 0, म्हणजे याचा आन्सर काय असणार आहे 0. ऑप्शन 4 मध्ये दिलेला आहे तेच आपलं आन्सर असेल 0. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 95, 360ची 1/6 पट ही कोणत्या संख्येची 4 पट आहे? तर आपल्याला काय करावं लागेल आधी 306ची 1/6 पट म्हणजे 360 भागिले जर 6 केलं तर किती येतं 6 6 36 म्हणजे 60 येतं 60. तर ही कोणत्या संख्येची 4 पट आहे? तर आता 60 हे भागिले कोणत्या संख्येची 4 पट आहे म्हणजे त्याला आपण 4 न भागावं लागेल, तर किती 15 चौक 60 येतं, म्हणजे 15ची 4 पट ही काय आहे 360च्या 1/6 पटची चौपट आहे, म्हणजे 360च्या 6 पट किती आलं 60, आणि हे जे आहे तर ते 15च्या चौपट आहे, म्हणजे ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 96, 72ने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? तर आता 72ने निशेष भाग जाणारी दिलेली आहे आपल्याला, तर ज्याला 12 आणि 6 या दोन्ही संख्येने भाग जातो तर त्याला काय संपूर्ण संख्येला जो आहे तर तो म्हणजे त्या 72 निशेष भाग जातो. तर इथे आता डायरेक्ट तुम्हाला मी ॲन्सर सांगत आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन 2मध्ये 97,344, तर ह्या संख्येला जर तुम्ही पाहिलं तर 12ने देखील भाग जातोय आणि 6ने देखील भाग जातो, म्हणजे 12 आणि 6ने भाग जात असेल तर त्या संख्येला संपूर्ण संख्येला 72ने भाग जातो. तर आता इथे तुम्ही 12ने भाग जातो, 6ने भाग जातो, तर ही कसोटी लक्षात ठेवा तुम्ही. तर ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 97, दोन संख्यांचा मसावी आणि लसावी अनुक्रमे 16 व 192 आहे, तर त्यापैकी एक संख्या जर 64 असेल तर दुसरी संख्या कोणती? तर आपला फॉर्म्युला काय असतो, लसावी गुणिले मसावी बरोबर काय असतो, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या असते. तर लसावी आणि मसावी आपल्याला दिलेला आहे 16 गुणिले 192, म्हणजे लसावी गुणिले मसावी आलं, आणि दोन संख्या कोणत्या, एक संख्या 64 आहे आणि दुसरी संख्या आपण एक्स मानायची, म्हणजे 64 हे एक्स आलं. तर हे 64 फक्त काय होणार आहे, ह्या लसावी गुणिले मसावीचा गुणाकार आहे त्याला भागाकारात जाणार आहे, म्हणजे इथे भागिले 64 येईल, इकडचं 64 जाऊन 16 एके 16, 16 चौक 64, 192ला जर 4ने भागलं तर 4 एके 4, 4 चौक 16, उरले 3, 4 8 32, किती येतं 48. म्हणजे दुसरी संख्या कोणती असणार आहे तर ती 48 असेल. ऑप्शन 2 मध्ये दिले ना तेच आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 98, पुढीलपैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर ज्याचा छेद जो लहान असतो तर तो सर्वात मोठा अपूर्णांक असतो. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर 3 हा छेद जो आहे तर ते सर्वात लहान दिसत आहे. बाकी ठिकाणी जर तुम्ही कंपॅरिझन केलं तर पॉईंटमध्ये जर तुम्ही काढलं तर इथे काय 10 छेद 3 जो आहे तर तो सर्वात मोठा अपूर्णांक येतो, म्हणजे ऑप्शन 2 जे आहे तर ते आपलं ॲन्सर असेल 10 छेद 3. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 99, तर काय दिले इथे 364 भागिले 5 परत त्याला भागिले 244 भागिले 5 बरोबर किती? तर हे कसं सॉल्व्ह करतो आपण? तर याप्रमाणे आपल्याला अगदी लिहावं लागेल. म्हणजे 364 भागिले 5 भागिले 244 भागिले 5. तर आता इथे भागिले चिन्ह काढून गुणवले जर चिन्ह घेतलं तर हे खालचं वर व वरचं खाली होतं, म्हणजे 5/244 येतं. हे 364 भागिले 5 गुणवले 5/244, तर 5ला 5 कट होतं. इथे जर तुम्ही भाग गावला तर 364 भागिले 244 म्हणजे काय येतं, तर इथे 46 भागिले काय येतं, सॉरी काय येतं 91 भागिले 61 येतं. काय येतं 91 भागिले 61. काय होतं, 4ने भाग जातो, 4 नव्वे 36 आणि 4 एके 4 आणि ते 4 सक 24, 4 एके 4 म्हणजे 91 भागिले 61 याचं ॲन्सर असायला पाहिजे. तर कशामध्ये दिले ते, तर ते प्रिंटिंग मिस्टेकमुळे पर्याय त्यांनी दिलेला आहे. तर 91 भागिले जे आहे तर ते 61 हे तेच त्याचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. तर आजच्या या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न काय आहे, अ एक काम 20 दिवसात पूर्ण करतो, तेच काम पूर्ण करण्यास ब ला 30 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? तर आता अ ला 20 दिवस आणि ब ला 30 दिवस लागतात. तर आता इथे जर आपण लिहिलं तर अ म्हणजे आता ए लिहूया, ए ला किती 20 दिवस आणि ब ला किती दिवस लागतात, 30 दिवस लागतात. म्हणजे आपण काय करतो, या दोघांचा लसावी काढतो. लसावी किती येतो याचा 60 येतो. म्हणजे अ जो आहे तर तो एका दिवसात एकूण जे काम आलं तर त्यांचा लसावी म्हणजे एकूण 60 भाग जे आहे तर ते काम आहे. तर आता ह्या 60च्या ए एका दिवसात किती काम करतो, 60 भागिले 20 म्हणजे एका दिवसात 3 भाग संपवतो. बी जो आहे तर ह्या 60ला 30ने भाग तर एका दिवसात त्या कामाचा 2 भाग संपवतो. दोघे मिळून 3 अधिक 2 किती, एकूण 5 भाग संपवतात त्या कामाचा. तर ते काम संपूर्ण काम किती आहे तर 60 भाग हे काम आहे. तर दोघे मिळून एका दिवसात 5 भाग संपवतात, म्हणजे एकूण काम 60 भागिले त्यांचं एका दिवसाचं 5 भागाचं काम, यांचा जर भागाकार केला तर किती येतं 12. ते 12 जे दिवस आहेत तर त्या दोघांना एकूण ते काम संपवण्यास लागणार आहे. तर 12 जे आहे तर ते ऑप्शन 2मध्ये तुम्हाला दिसत आहे. तर याचं योग्य आन्सर काय असेल तर ते दोघे मिळून ते काम 12 दिवसात पूर्ण करतील. तर मित्रांनो, जो आपला दौंड SRPFचा गट क्रमांक 5चा 2018 साली झालेला जो पेपर सुरू होता तर त्याचा आज आपण ते शेवटचा भाग म्हणजे चौथा भाग पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे त्याचे 25 प्रश्न पाहिलेले आहेत स्पष्टीकरणासहित. तर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असेल तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.